सांगली महापालिका कर्मचारी यांच्या पदोन्नतीमध्ये लेखा व तांत्रिक असा भेदभाव न ठेवता जे कर्मचारी ज्या पदासाठी पात्र आहेत अशा कर्मचाऱ्यांना त्या पदावर पदोन्नती देण्यात यावी, अशी मागणी आंबेडकरी चळवळीतील सर्वपक्षीय संघटनांनी आयुक्त शुभम गुप्ता यांच्याकडे केली. महापालिकेच्या होऊ घातलेल्या पदोन्नती प्रक्रियेत ज्या कर्मचाऱ्यांचे वय 45 पेक्षा जास्त आहे त्यांना विभागीय परीक्षा नियम 2023 नुसार सूट देण्यात यावी. पात्रतेनुसार त्या त्या पदावर पदोन्नती द्यावी. सफाई कर्मचारी यांना शासन नियमांचे पालन करून पदोन्नती द्यावी. मागासवर्गीय कर्मचारी यांच्या विभागीय चौकशीच्या प्रकरणात प्रथम खुलासा मागवून घ्यावा. सरळ चौकशी अन्यायकारक असून ती थांबवावी. मागासवर्गीय कर्मचारी यांच्या पदोन्नतीसाठी केलेले ठराव शासनाकडे पाठवावेत. महापालिकेकडील लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार नवीन नियुक्त्यांच्या प्रक्रिया पार पाडावी. सेवा प्रवेश नियम व आकृतीबंधानुसार पदोन्नती प्रक्रिया राबवावी अशा मागण्या केल्या. आयुक्त शुभम गुप्ता यांनी मागण्यांबाबत सकारात्मकता दर्शवली. स्वतः लक्ष घालून कर्मचारी यांना न्याय देण्याचे आश्वासन दिले. यावेळी आरपीआयचे ज्येष्ठ नेते सुरेश दुधगावकर, भारतीय ब्लू पॅंथरचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष डॉ. नितीन गोंधळे, वंचित बहुजन आघाडीचे किरण राज कांबळे, भारतीय संसद विद्यार्थी संघटनेचे प्राध्यापक डॉ. सचिन सव्वाखंडे, पैलवान बाळासाहेब गोंधळे, प्रशिक कांबळे, सिद्धार्थ कुदळे, कुमार कांबळे, बापू कांबळे, अनिल साबळे व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.